आपण पाहत आहात शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल भिमराव हत्तीअंबिरे यांचा पदाधिकारी यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. परभणी शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांच्या वसमत रोडवरील कार्यालयात पाच ऑगस्ट रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल भिमराव हत्तीअंबिरे यांचा कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. संबोधी अकादमी या संस्थेच्या माध्यमातून मागील अनेक वर्षांपासून विविध सामाजिक उप उपक्रम तसेच विवाह सोहळे आणि वंचित समाजातील घटकांच्या विविध प्रश्नांवर भरीव कार्य करणारे भिमराव हत्तीअंबिरे यांची नुकतीच राष्ट्रवादीच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्याच अनुषंगाने त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. सदरील कार्यक्रमास राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे राज्य सरचिटणीस डी आर तुपसमुद्रे, माजी जिल्हा परिषद सभापती रामराव उबाळे, शेषराव जल्लारे, भगवान जगताप, जिल्हा उपाध्यक्ष माधव कनकुटे, माजी नगरसेवक मिलिंद सावंत, गोविंद यादव, अविनाश मालसुमेद्रे यांच्यासह परभणी आणि हिंगोली येथील संबोधी अकादमीचे सर्व पदाधिकारी आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सत्काराला उत्तर देताना भिमराव हत्तीअंबिरे म्हणाले की देशाचे नेते शरदचंद्रजी पवार यांचे विचार तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचण्याचे काम आपण सर्वांनी आपल्या खांद्यावर घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मजबूत करण्यासाठी गाव तिथे शाखा उभारून पक्षाला मजबूत करण्याचे काम सर्वांनी करावे असे आवाहन त्यांनी यावेळी कार्यकर्ते पदाधिकारी यांना केले. तर पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
माझी महाराष्ट्रभरातील तमाम आंबेडकरी जनतेला विनंती आहे की गेली दहा वर्षापासून राज्यात आणि देशात पण मधले दोन वर्ष महाविकास आघाडीचे सोडले तर राज्यामध्ये आठ वर्ष महायुतीचं देशामध्ये सरकार आहे. जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम केलं जात आहे. हे जर थांबवायचं असेल तर या राज्यामध्ये शरदचंद्रजी पवार साहेबासारख्या नेत्यासोबत समाजाने राहिलं पाहिजे. आणि महाराष्ट्रभरातल्या सगळ्या आंबेडकरी जनतेला मला विनंती करायची आहे की अनेक आपल्या समाजाच्या नेत्याला आपण मोठं केलेलं आहे आणि ते नेते आज कोणाच्या तरी जातीवादी पक्षाच्या दावणीला बांधलेले आहेत किंवा त्यांना मदत करण्यासारखं काम करत आहेत. पण संविधान वाचवण्यासाठी, फुले शाहू आंबेडकरी विचारधारा जिवंत ठेवण्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार काम करत आहेत. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करत आहेत. या दोघांना आपण ताकद द्यावी, शक्ती द्यावी आणि जात्यंध असलेलं महायुतीचं सरकार येत्या निवडणुकीमध्ये घरी बसवावं अशा पद्धतीची विनंती करण्याचं काम मी करत आहे आणि राज्यभर त्यासाठी फिरणार आहे. आणि मला अत्यंत आनंद आहे की समाजातल्या आंबेडकरी समाजामध्ये प्रचंड उत्साह आहे आणि हा सगळा समाज राष्ट्रवादी काँग्रेससोबत, महाविकास आघाडीसोबत राहील असा मला विश्वास आहे.
आता तीन चार महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यापैकी पहिला सुरुवातीचा पक्षाचा घेऊ. गाव तिथे शाखा आपण अ, अभियान राबवणार आहोत आणि कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणात आता कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आवाहन केले. काय नाही, कसं पद्धतीने राबवणार आहात?
जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांनी समन्वय करून सुरुवातीला जिल्हा परिषदचा अध्यक्ष, सर्कल प्रमुख, पंचायत समितीचा प्रमुख आणि गावचा गावचा शाखा प्रमुख, म्हणजे शाखा गावात गावातल्या शाखेपासून सुरुवात करून पंचायत समितीला, जिल्हा परिषदेला, म्हणजे जिकडे जिकडे ब बघेल तिकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे कार्यकर्ते असतील अशा पद्धतीने आम्ही प्रयत्न करतोय. जिल्ह्याची कार्यकारिणी, तालुक्याची कार्यकारिणी, दहावीस कार्यकर्त्याची कार्यकारिणी न होता एक मोठीची मोठी जम्बो कार्यकारिणी, ज्याच्यामध्ये सगळ्या कार्यकर सगळ्या कार्यकर्त्याला त्याच्यामध्ये काम करण्याची संधी मिळेल. आणि शेवटी कार्यकर्ता मोठा झाला तर पक्ष मोठा होतो. त्याच्यामुळे कार्यकर्त्याला सुरुवातीच्या काळामध्ये पक्षाचं पद देऊन बळ देणे आणि सत्ता आल्यावर सत्तेचा वाटा कार्यकर्त्यापर्यंत पोहोचवू शकेल.
दादा, आपल्या नेतृत्वाखाली तरुणांना कशी संधी दिली जाणार आहे? आता नवीन तरुणांना संधी देणाऱ्या पक्षामध्ये?
पक्षामध्ये जे जे काम करण्यात इच्छुक आहे त्या सगळ्या चांगल्या निवडून निवडून आपण सगळ्याला पदावर संधी देऊ आणि भविष्यामध्ये सरकार आल्यावर हे सगळे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना विविध कमिट्यावर, विविध पातळीवर, विविध कशा पद्धतीने मदत करता येईल त्याच्यासाठी नियोजन.